सेमी 4. सेमी फायनल 5च्या गाड्या लावून घ्या. अहो स्क्रीनची जागा मोकळी ठेवा, पंचांना निकाल बघू द्या. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. ड्रोनवाले निकाल दोन्ही साईडनं बघा, म्हणजे या दोन्ही कॅमेऱ्याचा बघा, त्याचबरोबर ड्रोनचा सुद्धा बघा.
हा निकाली पंच जरा हा निकाल पेंडिंग राहू द्या, निकाल हा पेंडिंग राहू द्या. पुढचा या ठिकाणी सेमी सुटतोय त्याच्यावरती लक्ष द्या. निकाल पेंडिंग ठेवा हा, कारण ड्रोनचा आधार घ्यावा लागणार आहे जरा.